नमस्कार मित्रांनो, मी चैतन्य स्वागत करतो आज ब्लॉगमध्ये आणि हॅप्पी दिवाळी. तर मित्रांनो, आता वाजलेत सकाळचे 7 वाजलेत. इकडे यश पण उठला आहे आणि मी कार्टं फोडून घेतला. आता सकाळचं वातावरण बघू शकता, एकदम धुकं पसरलं इकडं. यश पलतो, आपल्या व्हिडिओत येत नाही. मित्रांनो, आपल्या व्हिडिओ त्याला सगळे लागतात, कारण की नवीन नवीन चॅनल आपलं, त्याच्यामुळं आपल्या व्हिडिओमध्ये कोणी येत नाही, सर्वजण असतात. आणि मी सुद्धा घराच्या बाहेर करतोय व्हिडिओग्राफी. कार्टं पण फोडून झालं आहे आणि आता फक्त फराळ खायचं आहे. ते घरातले अजून कोण उठलेच नाहीत. सर्व उठले की मग फराळ वाटपाचा कार्यक्रम सुरू होणार आमच्याकडं. तर फराळ वाटपाचा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर मग नंतर फराळ खाऊ. आता आम्ही दोघं तिघंच उठलो आहे, कारण की हवा आकाश धमकवलंच रे. तुझं पण आण जा, तुझं पण आण. तन्मय नव आहे, आकाश आहे. नाही, मी नाही वाजवीत, मी वाजवतो पण आता नको. आता उठलास? आकाशचे बार बघूया किती आहे. एकच बंड धमकवलं आणलंस आहे.
म्हणजे आम्ही उठलेलो किती वाजता माहिती आहे काय?
हा हा, असं असं घरी आहे.
आम्ही 4 वाजता उठलेलो.
काढला आहे नाही.
आम्ही 4 वाजता उठलेलो.
4 वाजता काय ते?
हां,
एवढं लवकर?
तुझा जा, तुझा जा. आम्ही उठून बिटून सगळं ओके. जा जा, ह्याचं नाही आहे.
त्याचं मी याला सांगतो.
एकच आण, जास्त नको आणूस. कसं नाही आहे?
नाही, त्याला सांगतो नाही आहे.
ह्याचं नाही आहे.
हा, असं काय चांगला नसतं.
जा. ते पप्पासने आणली नाही, ते पप्पासने मम्मीसनी. काल संपलं सगळं. बिडी बॉम्ब आण. हां हां.
पाठी तुझ्या.
इकडं मम्मी पण उठलंय. मग तू घरात आलीस काय गे?
बंडाला बंडाला.
हे कुठे गेलं बंटीना? मोती साबण आणायला. एवढं तुझ्याकडे नाही काय?
सुटली पण संध्याकाळी उडवणार सगळे. एक पण ठेवणार नाही.
तर सकाळचं वातावरण बघा, एकदम धुकं पसरलं आहे. ओ सौम्या, आता दुकान जातो. हे दोघं जण गेले तर मोती साबण आणण्यासाठी. त्याने अजून आंघोळ पण नाही केले. मी लय लवकर उठलोय, 4-1 वाजता.
दुकान सजवलं.
म्हणजे जरा लाईट लाव जरा. त्या हॉलिजनची लाईट माहिती आहे तुला? बाहेरचं लाईटिंगची. दोन सिक्युरिटी गार्ड. येस, मी ब्लॉग शूट केलेत सगळे, पण टाकले नाही अजून एक पण. हां, पाऊस नाही येत रे. हो, आमची दुकानाची सजावट इंटरनॅशनल आहे. मित्रांनो, तुम्हाला काही सामान घ्यायचं असेल तर इथे या. <laughs> मोती साबण. तर मीच नाही आंघोळ केले ह्या ह्याच्यात.
मी केली.
तू पण केली? मग होतं कुठं?
शुभ दीपावली, शुभ दीपावली.
उमदा मेला, उमदा सकाळी 5 वाजता.
यश, हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी.
लवकर ब्लॉग टाकायचे रे आज.
ए उमदा सकाळी 5 वाजता गेला ना रूमवर, त्या रूमच्या बाहेर बसलेला, आतमध्ये झोपलेली होती म्हणून.
रूमच्या बाहेर नव्हता तो, चाल जात होता घरी.
रूमच्या बाहेर होता. तर आम्ही नंतर गेलो तेव्हा आता रूमच्या बाहेर बसलेला होता.
हे घे,
सगळं झोपलेलं आहे ना,
अरे हो, हे बघ वातावरण बघ
शुद्ध दमट.
मित्रांनो, सकाळचं वातावरण बघा, एकदम धुकं बिकं पसरलेलं आहे सगळीकडं. मला वाटतं डागातलं कोण उठला येत नाही,
त्यांना माहितीये काय दिवाळी.
माहिती असेल तर.
मी पण काय टाकलं म्हटलं, मी लय भारी लागलं. सगळ्यांनी पण लावलं.
ग्राउंड रिकामी झालाय रे, फक्त मधलंच कापायचं आहे.
बॉक्स करू शकतो.
हां, बॉक्स कसं? मित्रांनो, ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत, काय होतंय बघूया नंतर. अजून फराळ बिराळ खायचं आहे आम्हाला. चालेल, ब्लॉग बघत राहा.
आज लाल कलर.
फराळ वाटप. आधी बैल बघतो. आज बैलांना रंगवलं जातं. ही गाय आहे आमची, इकडं दोन गायी आहेत. बारक्यांना बघूया. चल तिकडं. हे बघा मस्तपैकी हा गव्हाणीतच बसला आहे, त्याला काय समजत नाही. लहान आहेत अजून दोघं पण. बस घाबरला. आज सर्व गुरांना रंगवलं जातं. आता वरती बाकीची गुरं आहेत ना आमची, ती वरती आहेत सर्व. ए ए आता हे खाली दोन वासर आहे आणि दोन गाई. चला आपण फरार बनतोय ते बघूया. तिकडं वाटत आहे, बनत नाही, वाटप चालू आहे.
समजतायला काय भरपूर आहे आज. टाकायला बरोबर.
करंजी नाही काय चकल्या आपल्या करंजी.
ते तेवढंच नाही त्या म्हणजे.
तर मित्रांनो, ब्लॉग आपला संपलेला आहे आणि हा एवढाच ब्लॉग आहे, कारण की सकाळचं दिवाळीचं जे रुटीन असतं ते दाखवण्याचा प्रयत्न केला. आम्ही 4 वाजता उठतो, तिथून ते फरारापर्यंत असं दाखवलं आहे. पण एक सीन मिस झाला आपला वाड्यातला, जो गोट्यातला असतो बैलांना रंगवण्याचा, तो सीन मिस झाला. तर मित्रांनो, आपल्याला एक गॅजेट घेतला आहे, एक माईक घेतला आहे, जो माईक आपण यूट्यूब चॅनलसाठी वापरू शकतो. ऑनलाईन मागवला आहे आणि त्याला आजच काढला आहे, पण त्याचा जरा थोडा थोडा आवाज येतो मला असा, म्हणजे असा खरखर खरखर आवाज येतो, म्हणून त्याला जास्त वापरत नाही मी, मोबाईलच्या ऑडिओवरतीच. तर आपण ब्लॉगला वापरू पुढे. कसा आवाज येतो तुम्ही नक्की सांगा यूट्यूब आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा इतरांपर्यंत. आणि आपण कोकण रिलेटेड नवीन नवीन ब्लॉग टाकत जाऊ. तर आजसाठी एवढंच बस आहे. धन्यवाद ब्लॉग बघितल्याबद्दल.